मलाच कळलं काय झालं.
तू घे ना का नाही जाणार?
मी जाणार नाही जाणार. मला विचार कसं जायला लागला
काय झालंय हो हिला?
हो नाही, काय झालं फक्त बघ.
काय झालं हिला? ए, एवढं सगळं ठीक आहे ना?
सगळं ठीक आहे.
मलाच कळलं काय झालं. अचानक कापायला लागली बघ, अचानक कापलं बरं.
दादा, एसी जरा बंद करा किंवा त्याचा स्पीड जरा कमी ठेवा. अहो, सीट खाली बॅग आहे.
आता काचा उघड्या ठेवतोय आपण, तर असं करूया की गाडीचं स्पीड जरा कमी करा, वाऱ्यामुळे
हा, मग असं घेते. दादा, स्पीड जरा कमी ठेवा गाडीचं, वाऱ्याने तिला त्रास होतो.
वारं लागतं.
आणि सीट सीट खाली आपली एक हे आहे, काय म्हणतात, बस, एक मिनी बस.
सीट खाली बॅगमध्ये शॉल आहे,
सीट खाली बॅगमध्ये शॉल आहे, ती अंगावर द्या, थंडी जरा कमी होईल.
ती अंगावर द्या म्हणजे ऊब मिळेल आणि मग बरोबर.
खूप हेवी.
थंडी थंडी.
ठ थंडी सु सुंदर, ठ थंडी सु सुंदर. एक क्षणी मेनका मुद्दाम ग्लानीत असल्यासारखं सुंदरला दाखवते, खेटते, त्याच्या हाताला दंडाजवळ घट्ट पकडते, त्याच्या खांद्यावर डोकं ठेव टेकून त्याच्यावर सरकते, वळून मागे पाहते. सूचना करणारी अक्षरा गप्प होते. सुंदर अवाक आणि अवघडल्यासारखा झालाय, पण त्याने शब्द दिला असल्याने तो मेनकाला दूर ढकलू शकत नाही. तिचं थंडीचं नाटक सुरू आहे. तो तिचा हात हातात घेऊन तळ हातावरती चोळत राहतो. मेनका आता त्याला अगदी खेटून बसले. अक्षराला त्रास व्हावा म्हणून मुद्दाम करते. किंचित डोळे उघडून ठेवून ती अक्षराची मजा बघते. अक्षरा वळून समोर पाहते. गाडीच्या आरशातून मागे पाहत राहते. सुंदर अक्षराकडे पाहतो, आरशाकडे पाहतो. दोघांची नजरानजर, दोघांचे डोळे पाण्याने भरलेले. अक्षरा नजर काढून घेते आणि एकटक गाडीच्या बाहेर पाहत राहते. मेनका आपलं ग्लानीत असलेलं नाटक सुरूच ठेवते. सुंदर अवघडलाय. मेनका मनातल्या मनात खुश आहे आणि अक्षरा प्रचंड वेदना.
खरं तर मेनका उघडलेली ना?
मेनका का अवघडली?
हा विनोदाला ह्या विनोदाला आपण तुला सेटवर घेऊन जाऊया पुढे.
हम्म. हम्म?
हा हा विनोद असाच असा सेटवर घेऊन जा.
हा
मेनका उघडलेली की नाही?
हा असाच असा विनोद सेटवर घेऊन जा आणि उद्या आईला ऐकव, आई आल्यावर.
मागवले का? मागवले?
तुला मी आणखीन तीळ तीळ मारणार आहे, अशा लई वेदना देणार आहे मी.
विसरला.
व्हिओ आहे ना, वाच. दोन मिनिटं द्या मला.
हो हो घ्या ना. हो आहे का पण?